संभाजीनगराच्या खासगी गोडाऊनमधून सरकारी धान्याचा मोठा साठा पोलिसांनी जप्त केलाय. वाळूज भागातल्या एका गोडाऊनवर छापा टाकत पोलिसांनी धान्याची शेकडो पोती ताब्यात घेतली आहेत. सरकारी धान्याची खासगी लूट कशी होतीये बघूया.
खाजगी गोडाऊनमध्ये सरकारी धान्याचा साठा. सरकारी धान्याची पॅकिंग बदलून खुल्या बाजारात विक्री. शासकीय धान्याचा मोठा साठा संभाजीनगरात जप्त. सरकारी धान्याची काळ्या बाजारात विक्री करणाऱ्यांचं रॅकेट संभाजीनगर पोलिसांनी उघड केलंय. वाळूज परिसरात असलेल्या एका गोडाऊनमध्ये धाड टाकत पोलिसांनी ही कारवाई केली. महाराष्ट्र आणि पंजाबहून आणलेलं हे शासकीय धान्य आहे. सरकारी पोत्यांमधून हे धान्य काढून खाजगी कंपनीच्या पोत्यात टाकण्याचा गोरखधंदा या ठिकाणी सुरू होता. शासकीय लेबल काढून खाजगी कंपनीच्या पोत्यात टाकून हा सगळा माल थेट बाजारात विक्री होत असल्याचा पोलिसांना संशय आहे.
ज्यावेळी गोडाऊनची पाहणी केली त्यावेळी त्याच्यामध्ये पंजाब गव्हर्नमेंटचा राशनचा तांदूळ, त्याचबरोबर आपल्याकडे महाराष्ट्र शासनाचा तसेच शालेय पोषण आहारातील काही पॅकेट्स ते देखील या ठिकाणी मिळालेले आहेत. ॲडिशनल कलेक्टर साहेब, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाचे पण पदाधिकारी अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण परिसराची जी आपण पाहणी केलेली आहे आणि तिथं मिक्सिंग होऊन त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या पॅकेट्समध्ये ते भरण्याचं काम चालू होतं.
या ठिकाणी महिला आणि बालकल्याण विभागाच्या पोषण आहाराची देखील पाकिटं सापडली आहेत. या सगळ्याबाबत जिल्हा पुरवठा अधिकारी सुद्धा गोंधळलेले आहेत. याबाबत माहिती घेऊन सांगतो असं सांगत त्यांनी वेळ मारून नेली आहे.
जे readymix, pre readymix Maharashtra गव्हर्नमेंटचं जे प्रीमिक्स मिड डे मिलमध्ये किंवा इतर ठिकाणी पोषण आहार म्हणून देण्यात येतं, त्याचे ready pack not for sale packet सुद्धा या प्रायव्हेट गोडाऊनमध्ये आम्हाला इथं सापडलेले आहे.
सरकारी धान्य हे समाजातल्या गरजूंसाठी अतिशय महत्त्वाचं असतं. मात्र याच धान्यावर संभाजीनगरमध्ये डल्ला मारण्यात आला. पोलिसांनी आता कारवाई केली असली तरी हा गोरखधंदा किती पसरलाय आणि त्याची लिंक कुठपर्यंत आहे हे सखोल चौकशीतूनच पुढे येईल. विशाल करोळे, Zee चोवीस तास, छत्रपती संभाजीनगर.